सध्या महाराष्ट्रातील वातावरण आरक्षणाच्या विषयाने ढवळून निघाले आहे. Amravati जिल्ह्यात तथा Vidarbha त वास्तव्यास असलेली कोळी जात आदिवासी असल्याचा दावा करीत आहे आणि त्यासाठीच त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालय Amravati येथे उपोषण सुरू केले आहे. शासनाने त्यांना बऱ्याच ठिकाणी अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र दिले आहे. हा आदिवासींवर अन्याय आहे. उठसूट कोणत्याही जातीचे लोक आदिवासी असल्याचा दावा करतील आणि त्यासाठी आंदोलन उपोषणे करतील आणि जर शासन त्यांना कोणतेही निकष न लावता बिनाअट अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र देत असेल तर हा जात प्रमाणपत्र कायद्याचा स्पष्ट भंग ठरतो आहे. हे कदापि सहन करणार नाही. कोळी जातीला Maharashtra शासनाने विशेष मागास प्रवर्ग म्हणून स्वतंत्र आरक्षण दिले आहे. अनुसूचित जमातीच्या कोणत्याच निकषामध्ये ते बसत नसताना जळगाव, अकोला, Amravati या जिल्ह्यातील कोळी समाजाला सरसकट अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यात आले आहे. तरी ज्या ठिकाणी प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे ते तातडीने रद्द करण्यात यावे. सदर कोळी जातीला दिलेले प्रमाणपत्र हे कायद्यानुसार दिलेले नसून यामध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आर्थिक हितसंबंध गुंतले असल्याचा संशय येतो आहे. तसेच राजकीय दबावापोटी संविधानाने दिलेल्या व कायद्याने घालून दिलेल्या नियमांचे पालन न करता झालेला हा प्रकार अतिशय संतापजनक आहे. तरी सर्व कोळी जातीला दिलेली सर्व महादेव कोळी अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र तातडीने रद्द करण्याबाबत आदेश निर्गमित करावे अशी मागणी आदिवासी कोळी समाजाने केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.